नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा आग्रह करत लाडक्या दहा दिवसांच्या पाहुण्याला आज भावपूर्ण निरोप. गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीसाठी राज्यात सर्वत्र चोख बंदोबस्त. मुंबईत मुसळधार पावसातही भाविकांचा उत्साह. देशभरात चांगला मोसमी पाऊस झाल्यामुळे यंदा अन्नधान्याचं विक्रमी उत्पादन अपेक्षित. उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं केंद्रीय कृषीमंत्र्यांचं आवाहन. प्रसारमाध्यमांनी खळबळजनक बातम्यांऐवजी सत्यनिष्ठ वृत्तांकनावर लक्ष केंद्रित करावं, व्यंकय्या नायडू. दूरदर्शन या देशातल्या पहिल्या दूरचित्रवाणी वाहिनीचा आज सत्तावन्नावा वर्धापन दिन. आणि अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर मुंबईसह राज्याच्या विविध भागात पावसाची हजेरी. येत्या छत्तीस तासात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा. आज अनंत चतुर्दशी, गणरायांना भावपूर्ण निरोप देण्याचा दिवस. राज्यभरातल्या विसर्जन मिरवणुकींचा घेतलेला हा आढावा आणि गणेशोत्सवाच्या निमित्तानं केलेलं मुक्तचिंतन.
गेले दहा दिवस भक्तांच्या वास्तव्याला असलेले गणराय आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी स्वगृही जायला निघाले आहेत. मुंबईसह राज्यात अनेक ठिकाणी विसर्जन घाटांवर उडाली आहे भक्त मंडळींची लगबग. काल रात्रीपासूनच राज्यभरात दमदार पाऊस सुरू असला तरी विसर्जनाला निघालेल्या भक्तांचा उत्साह मात्र कायम आहे. मुंबईत गिरगाव चौपाटी, शिवाजी पार्क आणि जुहू चौपाटी यासह अनेक ठिकाणी गणपती विसर्जन होत आहे. मुसळधार पावसातही भाविकांचा उदंड उत्साह दिसत आहे. पुण्यात पाच मानाच्या गणपतींच्या विसर्जनाच्या मिरवणुकीत भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. राज्यात ठिकठिकाणी गणपतींचं विसर्जन होत आहे.
ब्रिटिशांविरुद्ध जनमत तयार करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. त्याला आता उणीपुरी एकशे बावीस वर्ष उलटून गेली आहेत. या उत्सवाला सार्वजनिक रूप देण्यात लोकमान्यांनी मोठीच कल्पकता आणि दूरदृष्टी दाखवली यात शंका नाही. त्यामुळे लोक संघटित तर झालेच, पण देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात या उत्सवानं बहुमोल कामगिरी बजावली हे कुणालाही मान्य करावंच लागेल. गणेशोत्सवानं आपल्याला किती महान कसबी कलावंत, नेते, समाजसुधारक दिले त्याची मोजदादही करता येणार नाही. सामाजिक अभिसरण व्यवस्थित व्हावं याकरिता गणेशोत्सवानं मोठंच योगदान दिलं आहे. एखादी गोष्ट किंवा एखादी चळवळ जेव्हा सुरू होते तेव्हा तिचा उद्देश निश्चितपणे उदात्त आणि लोकहिताचाच असतो. पण हळूहळू उदात्त हेतू मागे पडतो आणि अनेक अपप्रवृत्ती हातपाय पसरू लागतात. सगळ्या धर्माच्या सणांचं आणि उत्सवांचं आजचं स्वरूप कोणत्याही संवेदनशील माणसाला अस्वस्थ करणारच आहे. प्रबोधन आणि मनोरंजन हाच कोणत्याही उत्सवाचा मूळ उद्देश असतो, निदान तसा असावा. हळूहळू गणेशोत्सवामधली मंडळांची प्रतिस्पर्धा वाढली आणि राजकारणी नेत्यांनी हा उत्सव पूर्णपणे आपल्या ताब्यात घेतल्यानंतर या प्रतिस्पर्धेला हीन आणि ओंगळवाणं स्वरूप आलं. काही ठिकाणी जबरदस्तीनं वसूल करण्यात येणारी वर्गणी, सगळे नियम धाब्यावर बसवून रस्त्यावर टाकण्यात येणारे मंडप, चोरून घेतलेली वीज अशा असंख्य अपप्रवृत्तींनी सध्या या पवित्र उत्सवाला ग्रासलं आहे. बंद करा ते उत्सव असं म्हणणारे तथाकथित पुरोगामी एका बाजूला, तर आम्हाला हवा तसाच उत्सव आम्ही साजरा करू असं म्हणणारे कट्टर सनातनी एका बाजूला, अशा कचाट्यात सध्या हा उत्सव सापडला आहे. गणपती ही बुद्धी देणारी देवता असल्याचं आपण मानतो. मग इतक्या वर्षात गणपतीनं आपल्याला बुद्धी दिलीच नाही का, की आपली झोळी फाटकी आहे? हे एकदा नीट तपासून पाहण्याची गरज आहे. आपल्या उत्सवाचं पावित्र्य आणि मांगल्य टिकवायचं असेल तर असं आत्मपरीक्षण आपल्याला करायलाच हवं.
गणपती विसर्जनानंतर जमा होणाऱ्या निर्माल्य आणि इतर तत्सम पदार्थांची विल्हेवाट लावण्यासाठी नागपूरमधल्या फुटाळा तलाव इथं स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. विविध संघटनांच्या वतीनं सतरा सप्टेंबरला सकाळी साडेदहा ते दुपारी साडेबारा या वेळेत ही स्वच्छता करण्यात येणार आहे. या उपक्रमात विविध दहा शाळांचे सुमारे सहाशे विद्यार्थी सहभागी होणार आहेत, अशी माहिती चिल्ड्रन मुव्हमेंट फॉर सिव्हिक अवेअरनेसच्या अध्यक्षा प्रणिता गंधे यांनी नागपूर इथं दिली. या उपक्रमात जनतेला सहभागी होण्याचं आवाहनही त्यांनी केलं.
देशभरात यंदा चांगला मोसमी पाऊस झाल्यामुळे यावर्षी अन्नधान्याचं विक्रमी उत्पादन होईल अशी आशा केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंह यांनी व्यक्त केली आहे. नवी दिल्ली इथं आयोजित राष्ट्रीय कृषी परिषदेत ते आज बोलत होते. कृषी उत्पादन वाढावं आणि त्याचा लाभ शेतकऱ्यांना व्हावा यासाठी केंद्र सरकारनं गेल्या दोन वर्षात विविध उपाय योजल्याची माहिती यावेळी कृषीमंत्र्यांनी दिली. उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. दोन दिवस चालणाऱ्या या कृषी परिषदेला कृषी मंत्रालयाचे सचिव, विविध राज्यांच्या कृषी खात्याचे सचिव, फळबाग क्षेत्राशी संबंधित वरिष्ठ अधिकारी उपस्थित आहेत. नेपाळचे नव्यानेच निवड झालेले पंतप्रधान पुष्पकमल दाहाल उर्फ प्रचंड आजपासून चार दिवसांच्या भारत दौऱ्यावर नवी दिल्लीत दाखल झाले आहेत. या दौऱ्यात ते राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. गेल्या महिन्यात पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर प्रचंड यांचा हा पहिलाच विदेश दौरा आहे. याआधी नेपाळचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर प्रकाश शरण हे सुद्धा भारत भेटीवर आले होते. मुंबईवर दोन हजार आठ साली झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा खटला शीघ्रगतीनं चालवून ताबडतोब निकाली काढावा असं आवाहन परराष्ट्र सचिव जयशंकर यांनी पाकिस्तानला एका पत्राद्वारे केलं आहे. जयशंकर यांनी सहा सप्टेंबरला लिहिलेलं हे पत्र नऊ सप्टेंबरला पाकिस्तानातल्या भारताच्या राजदूतांनी पाकिस्तानच्या हवाली केलं, पण अजूनही पाकिस्तानकडून या पत्राला कोणताही प्रतिसाद देण्यात आलेला नाही. भारताच्या परराष्ट्र व्यवहार खात्याचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी आज नवी दिल्लीत पत्रकारांना ही माहिती दिली. कायद्याच्या तरतुदीनुसार हा खटला लवकरात लवकर निकाली काढता यावा यासाठी आवश्यक ती मदत करायला भारत तयार असल्याचं जयशंकर यांनी या पत्रात म्हटलं आहे. या हल्ल्याची योजना पाकिस्तानातच ठरली आणि पाकिस्तानी हल्लेखोरांनीच ती प्रत्यक्षात अंमलात आणली हे आता सगळ्या जगाला ठाऊक झालं आहे. पण या हल्ल्यातल्या लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेच्या एका अतिरेक्याला पाकिस्तान निर्दोष म्हणून मुक्त केलं ही चिंताजनक बाब असल्याचं जयशंकर यांनी या पत्रात नमूद केल्याचं विकास स्वरूप यांनी स्पष्ट केलं. प्रसारमाध्यमांनी खळबळजनक बातम्यांऐवजी वस्तुनिष्ठ आणि सत्यनिष्ठ वृत्तांकनावर लक्ष केंद्रित करावं असं आवाहन केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज केलं. ते नवी दिल्ली इथं भारतीय जनसंवाद विभागाच्या एकोणपन्नासाव्या दीक्षांत समारंभात बोलत होते. खळबळजनक बातम्या देतानाच कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांना प्रसारमाध्यमं नायक बनवत आहेत याबद्दल नायडू यांनी चिंता व्यक्त केली. पत्रकारांनी कठीण प्रश्न जरूर विचारावेत, परंतु वृत्तांकन वस्तुस्थितीवर आधारित करावं असंही ते यावेळी म्हणाले. समाजमाध्यमांमुळे प्रसारमाध्यमांचा चेहरा मोहराच वेगानं बदलतो आहे. त्यामुळे गरिबी, अस्पृश्यता, दहशतवाद, महिलांवरील अत्याचार यासारख्या प्रश्नांच्या विरोधात एक हत्यार म्हणून माध्यमांचा वापर पत्रकारांनी करावा असं आवाहन व्यंकय्या नायडू यांनी यावेळी केलं.
देश का अपना चॅनल अर्थात दूरदर्शन या देशातल्या पहिल्या दूरचित्रवाणी वाहिनीचा आज सत्तावन्नावा वर्धापन दिन. प्रत्येक घरासाठी आणि घरातल्या प्रत्येकासाठी असलेलं हे दृकश्राव्य माध्यम. यानिमित्त माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी दूरदर्शनच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. पाहूया या वाहिनीची वाटचाल.
सन एकोणीसशे एकोणसाठ, महिना सप्टेंबर, तारीख पंधरा, तब्बल सत्तावन्न वर्षांपूर्वीचा हा दिवस देशात क्रांती घडवणारा ठरला. तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातली ही क्रांती होती. या क्रांतीनं आज द्रष्टा ठरलेल्या दृकश्राव्य माध्यमांचं बीज देशात रोवलं आणि सुरू झालं दूरदर्शन. त्या दिवसापासून घराघरात एक सूर उमटला, तो पंडित रविशंकर आणि उस्ताद अली अमजद हुसेन खां यांच्या संगीत संयोगाचा. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी राजधानी दिल्लीत छोटासा ट्रान्समीटर आणि स्टुडिओच्या सहाय्यानं दूरदर्शनचं काम सुरू झालं, ते आज तागायत. या दूरदर्शनच्या पहिल्या फळीत निर्मात्यांमध्ये होते महाराष्ट्राचे सुपुत्र पु ल देशपांडे, सई परांजपे, पुरुषोत्तम दारव्हेकर. एकोणीसशे पासष्ट सालापासून नियमित बातमीपत्रही सुरू झाली, तर एकोणीसशे बहात्तर साली मुंबईत दूरदर्शनची सेवा सुरू झाली. त्यानंतर श्रीनगर, चेन्नई, लखनौ, अमृतसर असा अखंड प्रवेश सुरू झाला, तो आज तागायत. आधुनिकतेची कास धरत एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये उपग्रहांमार्फत प्रसारण सुरू झालं आणि त्यानंतर दूरदर्शनच्या दर्जेदार मालिकांनी भारतीय प्रेक्षकांवर अगदी गारूड केलं. वृत्त विभागाच्या विश्वासार्ह बातम्यांशी राज्यभरातला प्रेक्षक जोडला गेला. म्हणूनच आज दूरदर्शन स्पर्धेच्या युगातही ताठ मानानं उभा आहे.
भारतरत्न एम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात अभियंता दिनानिमित्त ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपूरच्या विश्वेश्वरय्या राष्ट्रीय प्रौद्योगिक संस्थेचा चौदावा दीक्षांत समारंभ आज पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून एम एस उन्नीकृष्णन यांनी विद्यार्थ्यांना पदवी प्रदान केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरच्या माध्यमातून अभियंता दिनाच्या शुभेच्छा दिल्या असून अभियंत्यांनी समर्पण भावनेनं आणि अथक परिश्रमाने लावलेल्या नवीन संशोधनाचं त्यांनी कौतुक केलं आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज एम विश्वेश्वरय्या यांच्या अर्धपुतळ्याला वंदन करून आदरांजली अर्पण केली. अभियंता दिनानिमित्त नायडू यांनीही शुभेच्छा दिल्या आहेत.
सरकारी योजनांचा लाभ तळागाळातील लोकांना मिळावा आणि आर्थिक मदत थेट त्यांच्या खात्यामध्ये हस्तांतर करता यावी यासाठी जनधन योजना अधिक मजबूत करण्याचा निर्धार सरकारनं केला आहे. जनधन योजनेतून उघडण्यात आलेल्या असंख्य खात्यांमध्ये सध्या शिल्लक शून्य असली तरी ती खाती बंद केली जाणार नाहीत असं वित्त मंत्रालयानं आज जाहीर केलेल्या पत्रकात स्पष्ट केलं आहे. आर्थिक समावेशकता वाढावी यासाठी प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत राष्ट्रीय मोहीम राबवण्यात आली. यामध्ये देशभरात चोवीस कोटीपेक्षा जास्त बँक खाती उघडण्यात आली आणि बेचाळीस हजार कोटी ठेवींचा टप्पा ओलांडला असल्याचं या पत्रकात स्पष्ट केलं आहे. मुंबईत डेंग्यूचा जोर वाढला असून एक महिला दगावल्याचं वृत्त आहे. या पावसाळी दिवसांमध्ये मुंबईत विविध रुग्णालयांमध्ये डेंग्यूचे सुमारे पंधराशे रुग्ण दाखल करण्यात आले. डासांची पैदास रोखण्यासाठी नागरिकांनी आवश्यक ती काळजी घेतल्यास डेंग्यूचा धोका कमी होईल असं मुंबई महानगरपालिकेच्या कार्यकारी आरोग्य अधिकारी डॉक्टर पद्मजा केसकर यांनी म्हटलं आहे. दरम्यान जोगेश्वरी पोलीस चौकीतल्या पाच सहा पोलिसांना डेंग्यूची लागण झाल्याचं वृत्त आहे. केंद्राच्या स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत रायगड जिल्ह्यातील मुरुड शहरात स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली आहे. मुरुड जंजिरा म्हणून प्रसिद्ध असलेल्या मुरुडला अवघा दोन किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला असला तरी लाखो पर्यटक जगभरातून या ठिकाणी येत असतात. परंतु शौचालयाच्या अभावामुळे आणि किनाऱ्यावरील अस्वच्छतेमुळे काही अंशी पर्यटन व्यवसायावर परिणाम होत होता. म्हणूनच मुरुड नगरपालिका प्रशासनाच्या प्रयत्नातून शंभर टक्के शौचालयाची मोहीम सुरू करण्यात आली. स्वच्छ मुरुड अभियानातला हा पहिला टप्पा मुरुड नगरपालिकेनं यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. याबरोबरच हरित स्वच्छ मुरुडची घोडदौडही नागरिकांच्या सहकार्यानं सुरू आहे. केंद्र शासनाच्या एक कोटीच्या निधीमुळे ही स्वच्छता मोहीम सत्यात उतरत असल्याचं दिसून येत आहे.
पहिल्यांदा आम्ही काय केलं, समुद्रकिनारी स्वच्छ करून घेतला आणि ज्यांना टॉयलेट नव्हते घरी, कारण अपुरी जागा असल्यामुळे टॉयलेट बांधू शकत नाहीत ना लोक, मग त्यांच्यासाठी आम्ही पहिल्यांदा टॉयलेट, सार्वजनिक टॉयलेटची व्यवस्था केली. म्हणजे एकूण आम्ही शंभर सीट तरी दिल्या मुरुडमध्ये. आणि त्यानंतर आम्ही त्यांना प्रत्येकाच्या घरी जर जागा असेल तर त्यांना सांगितलं आम्ही तुम्हाला पैसे देऊ आणि त्या तुम्ही टॉयलेट तयार करा. असे शंभर घरं निघाले, एकशे बत्तीस घरं निघाली की त्यांनी ते टॉयलेट बांधले.
पूर्वी आमच्या बायका शौचाला पूर्ण उघड्यावर जायचे आणि आता नगरपालिकेने सुविधा दिलेल्या असल्यामुळे त्या बंदरवर शौचाला उघड्यावर जाण्याच्या ऐवजी पूर्णपणे संडासमध्ये जातात.
पहिले संडास नव्हती तर पावसाळ्यात वगैरे खूप त्रास व्हायचा महिलांना, जास्त करून महिलांना. पण आता ना आता चांगली सोय झाली, लायटिंग वगैरे आहे, तर दिवसा पण येऊ शकतात आणि रात्री पण येतात.
मुरुड शहरात येणारे अनेक पर्यटक फिरतीवर असल्यामुळे त्यांच्यासाठी सार्वजनिक शौचालयं आणि चेंजिंग रूम्सची आवश्यकता भासते. नगरपालिका त्याकरता प्रयत्नशील राहणार असल्याचं नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं महिनाभरात वेगवेगळ्या त्र्याण्णव हजार सार्वजनिक तक्रारींचं निवारण केलं. ऑगस्ट महिन्यात सरकारच्या विविध विभागांविषयी एक लाख नऊशे तीन तक्रारी दाखल झाल्या होत्या. त्यापैकी त्र्याण्णव हजार तीनशे एकोणऐंशी तक्रारींचं निवारण कार्मिक आणि सार्वजनिक तक्रार निवारण मंत्रालयानं केलं आहे, अशी माहिती राज्यमंत्री जितेंद्र सिंग यांनी आज दिली. नागरिकांच्या तक्रारींचं ताबडतोब निवारण करून त्यांचे प्रश्न प्रलंबित न ठेवता सोडवण्याचं धोरण शासनाचं आहे. त्यानुसार ऑगस्ट महिन्यात विक्रमी संख्येनं तक्रारी सोडवण्यात आल्या. नवीन धोरणानुसार कोणताही प्रश्न दोन महिन्यांपेक्षा जास्त काळ प्रलंबित न ठेवता संबंधित खात्यांकडे पाठवून तो प्रश्न त्वरित मार्गी लावण्यात येत आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्याच्या आतापर्यंतच्या कारवाईचा आढावा घेण्यासाठी बुलडाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांनी काल बुलडाण्यात जिल्हास्तरीय बँकर्स समितीची सभा आयोजित केली होती. या सभेत खासदार जाधव यांनी पीक कर्ज वाटप आणि पीक कर्ज पुनर्गठन प्रक्रियेत बँकेकडून शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या, तसंच सभेत मार्गदर्शन केलं. यंदाच्या खरीप हंगामात जिल्ह्यातील एक लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना पीक कर्ज आणि पुनर्गठनचा लाभ देण्यात आला असून याकरता नऊशे पंचावन्न कोटी रुपये कर्ज वाटप करण्यात आलं असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. आज जगभरात आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन साजरा केला जात आहे. दोन हजार सात साली झालेल्या राष्ट्रकुल देशांच्या सर्वसाधारण सभेत पंधरा सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन म्हणून जाहीर करण्यात आला होता. तेव्हापासून दरवर्षी मानवी हक्क अबाधित राखत त्यांचं संवर्धन करणं, लोकशाही व्यवस्थेत महिलांचा सहभाग वाढवणं आणि प्रत्येक नागरिकाला त्याच्या हक्कांची जाणीव करून देणं या हेतूनं आजचा दिवस आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन म्हणून साजरा करण्यात येतो. मराठीतले प्रसिद्ध नाट्य अभिनेते डॉक्टर दाजी भाटवडेकर उर्फ केशवचंद्र मोरेश्वर भाटवडेकर यांची आज जयंती. कीर्तनकार बुवांच्या आवाजाची आणि बोलण्याच्या ढंगाची ते हुबेहूब नक्कल करीत असत. भरदार आवाजाची देणगी मिळालेल्या दाजींनी संगीत नाटकात भूमिका करायला सुरुवात केली. कालांतरानं संभाषणात नाटकी अभिनिवेशानं बोलण्याऐवजी वास्तव शैलीनं बोलण्याची पद्धत सुरू झाली. त्यानंतर दाजी संगीत रंगभूमीकडे वळले. ते स्वतः उच्च शिक्षित आणि संस्कृत नाटकांचे गाढे अभ्यासक होते. मराठी रंगभूमीबरोबरच इंग्रजी, हिंदी आणि संस्कृत रंगभूमीवरही त्यांनी काम केलं.
मर्द कुठे कशाला पाहिजेत? घराला घेऊन तरी खायला घालताल. चलाव महाराज, चलाव. यावं महाराज, यावं, आत यावं. या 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 असं या या.
एक नजर हवामानावर. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर मुंबईसह राज्याच्या अनेक भागात आज पावसानं जोरदार हजेरी लावली. मुंबईलगतच्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही पाऊस पडला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या सरी पडत आहेत. रायगडमध्येही पावसाच्या तुरळक सरी पडत आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यात रात्रीपासून पावसाची रिमझिम सुरू आहे. जालन्यामध्ये रात्री हलका पाऊस पडला तर लातूरसह मराठवाड्याच्या अनेक भागात पावसानं दमदार हजेरी लावली. मराठवाड्यात आतापर्यंत वार्षिक सरासरीच्या एकोणसत्तर टक्केच पाऊस झाला आहे. त्यामुळे या विभागातली लहान मोठी धरणं अद्याप पुरेशी भरलेली नाहीत. येत्या छत्तीस तासात राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याच काळात उत्तर कोकणात अतिवृष्टीचा तर विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल सत्तावीस, किमान पंचवीस. नागपूर बत्तीस आणि चोवीस. पुणे कमाल पंचवीस, किमान बावीस. औरंगाबाद तीस आणि चोवीस. नाशिक कमाल अठ्ठावीस, किमान तेवीस. कोल्हापूर सव्वीस आणि एकवीस. रत्नागिरी एकोणतीस चोवीस. सोलापूर सव्वीस आणि वीस. आणि अमरावती कमाल सत्तावीस, किमान एकवीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा आग्रह करत लाडक्या दहा दिवसांच्या पाहुण्याला आज भावपूर्ण निरोप. गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीसाठी राज्यात सर्वत्र चोख बंदोबस्त. मुंबईत मुसळधार पावसातही भाविकांचा उत्साह. देशभरात चांगला मोसमी पाऊस झाल्यामुळे यंदा अन्नधान्याचं विक्रमी उत्पादन अपेक्षित. उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं केंद्रीय कृषीमंत्र्यांचं आवाहन. प्रसारमाध्यमांनी खळबळजनक बातम्यांऐवजी सत्यनिष्ठ वृत्तांकनावर लक्ष केंद्रित करावं, व्यंकय्या नायडू. दूरदर्शन या देशातल्या पहिल्या दूरचित्रवाणी वाहिनीचा आज सत्तावन्नावा वर्धापन दिन. आणि अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर मुंबईसह राज्याच्या विविध भागात पावसाची हजेरी. येत्या छत्तीस तासात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. स्वातंत्र्य, समता आणि मानवी हक्कांचं संवर्धन ही लोकशाहीची मूल्य जपली जावीत यासाठी आज जगभर आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन साजरा केला जात आहे. या निमित्तानं लोकशाहीच्या विविध पैलूंवर चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ विचारवंत दिनकर गांगल यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.